तसं तर 2024मध्ये बरेच भटकंतीचे प्लॅन्स आहेत. एक टाईम डिलेचा प्रॉब्लेम जर सोडला तर या वर्षात ठरवलेले ट्रॅव्हल प्लॅन्स आकारास येत आहेत. म्हातारपणापर्यंत पोहोचलोच तर जगभ्रमंतीच्या सुंदर आठवणींचा खजिना जवळ असावा या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन ओळींना सतत डोळ्यासमोर ठेवून नवनवीन ठिकाणं शोधून काढत तिथं मिळालेला आनंद व्हिडिओच्या रूपाने तुमच्याशी वाटून घेत असतो. आणि अजून एक विचार म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला त्या ठिकाणाचा ट्रॅव्हल प्लॅन करताना कामी आला पाहिजे. चॅनलची सुरुवात केली होती त्यावेळी कोल्हापूर आणि आसपासची ठिकाणं दाखवत होतो. त्यातील काही ठिकाणं अशी आहेत की ती पुन्हा पुन्हा त्यांच्याकडे येण्यासाठी खुणावत असतात. तिथं मी ज्यावेळी जाईल त्यावेळी वेगळाच फ्रेशनेस जाणवतो. असंच कोल्हापुरातील एक ठिकाण आहे, ते म्हणजे gaganbawada. मग काय, प्लॅन झाला आणि चाललो गगनबावड्याच्या दिशेनं. आजच्या gaganbawada भेटीत पळसंबेच्या पांडवलेण्यांचं ध्यानमग्न करणारं वातावरण अनुभवलं. मराठी चित्रपटात दिसणारा एक प्रसिद्ध वाडा आहे आणि आता तो म्युझियममध्ये रूपांतरित झाला आहे. त्याचं नवं रूप बघितलं आणि बोरबेटच्या morjai देवीच्या गुहेला भेट दिली. चला तर मग आजच्या भटकंतीचा अनुभव आपण सर्वजण मिळून घेऊयात. 150 वर्षे इंग्रजांनी भारताची लुटमार करून येताना काही गोष्टी आणि सवयी मागे ठेवल्या. त्यापैकीच असणारा हा चहा. गाडीवरती अंग आखडलं होतं, म्हटलं एक चहाचा ब्रेक करू. आता हे झालं निमित्त, पण कधी कधी या निमित्ताची गरजच नसते, कारण चहा ऑल टाईम फेवरेट आहे.
कोल्हापूर gaganbawada या राज्यमार्गावर असळज गावच्या पुढे या एका ठिकाणी आलो. मेन रोडलाच हा बोर्ड दिसला. बोर्डच्या बाजूने गेलेला हा फाटा पळसंबे गावचा आहे. इथूनच आपल्याला पांडवकालीन लेण्यांकडे जावं लागतं. कोल्हापूर ते पळसंबे लेणी हे अंतर 44 किलोमीटर आहे. पळसंबे फाट्यापासून 3-4 किलोमीटर पुढे आल्यावर लेण्यांच्या जवळ येऊन पोहोचलो. समोर एक हिरवागार डोंगर आणि त्याच्या खाली भगव्या रंगाच्या गेटमधून एक वाट डोंगराच्या दिशेने गेलेली दिसली. लेण्यांच्या या परिसरात हा आश्रम आहे. लेण्यांकडे जाण्यासाठी एक वाट या आश्रमातून, तर दुसरी एक पायरी वाट जिथं मी गाडी पार्क केली त्याच्या वरच्या बाजूने खाली जाते. आम्ही पोहोचलो त्यावेळी पर्यटक कोणीच नव्हते. आल्या आल्यास एकदा अशी वरून सर्व भागावर नजर मारली, तेव्हा जाणवलं की आपली अशी खास ओळख आहे या ठिकाणाला आणि अनादी काळापासून ती आजपर्यंत तशीच जपली गेली. कोणताही कृत्रिमपणा इथं जाणवत नाही, एक खरेपणा आहे इथल्या वातावरणात. ही एक पाटी लावलेली होती. <laughs> खरं तर मनाला प्रश्न पडला की खरंच याची आवश्यकता होती काय, कारण इतकं शांत, संयमी आणि विहंगम सभोवताल लाभलेलं हे ठिकाण आपल्या आतला अवकळपणा आणि गोंगाट बाहेरच येऊ देत नाही. पण ठीक आहे, काहींचा तो बाहेर येत असावा, त्यांच्यासाठी असेल कदाचित ही पाटी. मोठ्या आकाराच्या अखंड शिळांमध्ये ही दोन मंदिरं कोरलेली आहेत. तमिळनाडूतील महाबलीपुरम येथील रथ मंदिराच्या धर्तीवरती अखंड शिळेत ही मंदिरं कोरलेली आहेत. शिळेच्या निम्म्या भागात मंदिर आणि खालचा निम्मा भाग तसाच आहे. स्थानिकांच्या मते पांडवांनी विजनवासाच्या काळात या ठिकाणी ध्यान केले होतं, त्यामुळे स्थानिक भाषेनुसार या संपूर्ण भागाला पांडवलेणी असं नाव प्रचलित झालं. या संपूर्ण परिसरात असणाऱ्या शांततेचं आपलं असं एक म्युझिक आहे. जेव्हा आपलं मन या शांततेत एकरूप होतं तेव्हा हे म्युझिक मन, हृदय आणि डोक्यात चढायला सुरुवात होते. या दोन मोठ्या शिळा चढून या पहिल्या मंदिराजवळ गेलो.
संपूर्ण अखंड शिळेत हे मंदिर आहे. दोन खिडक्यांचा भाग व मध्ये चौकटीचा भाग दिसतोय. या मंदिराच्या एका कोपऱ्यावरती हे छोटं मंदिर कोरलेलं आहे. याच्यात शिवलिंग दिसतं. हा जो कोरडा भाग दिसतोय, पावसाळ्यात एक पाण्याचा ओढा इथून वाहत असतो. थोडंसं पाणी या भागात साठलेलं दिसत होतं. दुसऱ्या एका मोठ्या शिळेत हे अजून एक मंदिर आहे. शिवलिंग आणि गणेशाची मूर्ती इथं दिसते. या सुद्धा मंदिराच्या एका कोपऱ्यावरती हे शिवलिंग कोरलं आहे. या गुहासदृश भागात भिंतीवर शिवलिंग कोरलेले दिसतात. गुहेच्या एकदम आतमध्ये गेल्यावरती एक मोठं शिवलिंग व त्याच्यावरती जलाभिषेक होताना दिसला. पावसाळ्यात पाण्याचा एक नैसर्गिक प्रवाह याच्यावरती अखंड जलाभिषेक करत असतो. हे दृश्य खरंच नजरेत साठवावं असं दिसतं. रामलिंग बघून आम्ही मेन gaganbawada रोडवरून 1.5 किलोमीटर पुढे आलो तर हा बोर्ड दिसला, पंत अमात्य bavdekar vada, जो आता म्युझियममध्ये कन्वर्ट झाला होता. गेटमधून गेलेल्या वाटेने वाड्याकडे निघालो. हे ठिकाण ओळखायची अजून एक सोपी खूण म्हणजे गेटच्या समोर असलेल्या रस्त्याच्या विरुद्ध बाजूला DY Patil साखर कारखाना दिसतो. आत आल्यावरती वाड्याची अजूनही सुस्थितीत असलेली अतिशय देखणी वस्तू नजरेत भरून जाते. वाड्याच्या समोर हा प्रशस्त लॉन आणि झाडींनी गर्द असा भाग आहे, जो की अतिशय नीटनेटका मेंटेन केलेला दिसतो. अलीकडेच 2-1 वर्षापासून हा वाडा म्युझियममध्ये रूपांतरित करून वाड्याच्या बाहेरचा पण भाग अतिशय व्यवस्थित मेंटेन करण्यात आलेला आहे.
पूर्वी या भागात खूप झाडेवेली वाढल्या होत्या, त्यामुळे ते बघून हा वाडा खरंच एखाद्या भूताटकी भागासारखा वाटायचा. म्हणूनच की काय मराठीतील दोन हॉरर चित्रपट पछाडलेला आणि अनवटचं शूटिंग इथं झालेलं आहे. पछाडलेला या चित्रपटामुळे हा वाडा एकदमच प्रसिद्धी झोतात आला. लाकूड कामाचा वापर आणि मेंगलोरी कौल असणारी दुमजली वास्तू, तिच्यासमोर एक कारंजा दिसतो. व्हिडिओ शूट करताना एक चूक आमच्याकडून झाली, ती म्हणजे माईक टू कॅमेरा अशी ही पिन असते. ही पिन चुकून मोबाईलची वापरली, त्यामुळे कॅमेऱ्याच्या समोरचं जे नॅरेशन आहे ते रेकॉर्डच झालेलं नाही. त्यामुळे तेवढी एक कमी तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी मी म्हणत होतो की पछाडलेल्या चित्रपटातील इनामदार भुजनळे आणि त्यांचा लग्नासाठी हावरा असलेला मुलगा बाब्या त्यांचा हा वाडा. वाड्याची जुन्या काळातील प्रतिकृती इथं आवारात लावलेली आहे. प्रत्येकी 40 रुपये तिकीट घेऊन म्युझियम बघायला सुरुवात केली. रोज 10 ते 5:30 या वेळेत हे म्युझियम पर्यटकांना बघण्यासाठी खुलं असतं. हा वाडा रामचंद्रपंत अमात्य बावडेकर यांनी बांधला. रामचंद्रपंतांकडे बावडा विभागाची जहागिरी होती. कोल्हापूर संस्थानचे ते बरेच वर्ष प्रधान म्हणजेच अमात्य म्हणून त्यांनी काम सांभाळले. राजाराम महाराज ज्यावेळी दक्षिण स्वारीवर होते त्यावेळी रामचंद्रपंतांनी सरसेनापती संताजी व धनाजी यांच्यासोबत स्वराज्य रक्षणाचं काम अतिशय चोख बजावलं. त्यामुळेच त्यांना हुकुमत पनाह हा किताब राजाराम महाराजांनी दिला. रामचंद्रपंतांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजनीतीवरती लिहिलेला आज्ञापत्र हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. वाड्यात यासारख्या 25 खोल्या असून प्रत्येक खोलीत त्या काळी वापरात असणाऱ्या वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. वाड्यात स्वयंपाकासाठी वापरण्यात आलेली तांब्या कास्याची आणि मातीची भांडी या खोल्यात ठेवण्यात आलेली आहेत. त्या काळी वापरात असणारा पाळणा, बेडरूम इथं आपल्याला पाहायला मिळते. वाड्यात शूटिंग झालेल्या चित्रपटांची पोस्टर्स इथं लावलेली आहेत. त्या काळी खेळला जाणारा गंजिफा या खेळाची जागा व मांडणी केलेली या ठिकाणी दिसली. या खोलीत वेगवेगळ्या संस्थांच्या तसेच पदाप्रमाणे वापरल्या जाणाऱ्या पगड्या दिसतात. तसेच त्या काळी वापरले जाणारे पेहरावसुद्धा इथं लावलेले आहेत. त्या काळात वापरात असलेली हत्यारे या ठिकाणी पाहायला मिळतात.
बावडेकर वाड्यामधून बाहेर पडलो आणि निघालो पुढच्या एका डेस्टिनेशनला. gaganbawada चौकातून पास होत होतो, इतक्या त्या मावश्या करवंद घेऊन उभ्या असलेल्या दिसल्या. त्यांना कॅमेऱ्यात कॅप्चर करावं म्हणून थांबलो तर त्यांची नजर माझ्यावरती गेली. त्यांनी मला असा गराडा घातला आणि त्यातली एक मावशी म्हटली, करवंद घे बाळ, भवानी कर आणि तुझ्या कॅमेऱ्यानं आमचा फोटो काढ एक झक्कास. गगनबावड्याच्या मेन चौकातून 50 मीटर अंतरावरून डावीकडे एक फाटा जातो. इथून 7 ते 8 किलोमीटरवरती borbet हे ठिकाण आहे. मी तिकडे चाललो होतो. गावात पोचल्यावरती असा बोर्ड दिसतो. बोर्डवरती जो बाण केला आहे त्या दिशेने 100 मीटर पुढे गेलो आणि morjai मंदिराच्या पायथ्याला येऊन पोचलो. थोडं अंतर चालवून आल्यावरती हा व्ह्यू पॉईंट आहे. समोर या मेच्या कडक उन्हाळ्यात सुद्धा हिरवागार असा जंगलाचा भाग आणि त्याच्यासमोर लखमापूर डॅमचा अप्रतिम व्ह्यू दिसला. काही वेळ इथे रेंगाळलो आणि परत चालायला सुरुवात केली. या ठिकाणी तोच माईकचा प्रॉब्लेम. तर मी म्हणत होतो की 15 ते 20 मिनिटाचा हा ट्रेकिंग मार्ग आहे आणि आता मी पठारावरती जवळपास येऊन पोहोचलोय. वरती आल्यावरती संपूर्ण मुलूक आणि लखमापूर डॅमचा अजूनच भन्नाट व्ह्यू दिसायला लागला. मंदिरकडे जाताना ही जांभा दगडाची कमान लागली. संपूर्ण पठार हे जांभ्या दगडाचं आहे. काही अंतर गेल्यावरती अजून एक कमान लागली. मंदिर गुहेजवळ पोचल्यावरती ही तिसरी कमान आणि एक दीपमाळ समोरच्या मोकळ्या भागात दिसते.
गुहेत प्रवेश केला तर प्रशस्त असा भाग आतमध्ये आहे. तीन बाजूला दरवाजे दिसतात. आत गाभाऱ्यात पूजा चालू होती. देवीची वात्सल्य रूप असणारी मूर्ती दिसली. चतुर्भुज अशी मूर्ती नव्याने स्थापन केलेली आहे. जुनी मूर्ती 16 भुजांची होती असं म्हणतात. गाभाऱ्याच्या बाहेर एका बाजूला मारुतीची तर दुसऱ्या बाजूला मोरजाई देवीची मूर्ती आहे. गुहेत बरेचसेच खांब दिसून येतात. गुहेत एका बाजूला वीरगळे आणि सतीशिळा दिसतात. पूर्वीच्या काळी एखादा वीरपुरुष मरण पावल्यानंतर त्याच्या नावे वीरगळी आणि त्याच्या सती बायकोच्या नावे सतीशिळा ठेवल्या जायच्या. मुख्य गुहेच्या बाहेर पण एक छोटी गुहा आहे. या गुहेत पण वीरगळे आणि सतीशिळा आपल्याला दिसतात. या गुहेपासूनच बाजूने पुढे गेलो तर जबरदस्त व्ह्यू पॉईंट नजरेस पडला. मुख्य गुहेच्या बाजूने काही पायऱ्या वरती गेलेल्या दिसल्या. तर या ठिकाणी मी म्हणत होतो की समोर मला सह्याद्रीची अथांग अशी रांग पसरलेली दिसते आणि जंगल भागाचा जबरदस्त नजारा दिसत आहे. आणि हा एक सुंदर असा फोटोग्राफी पॉईंट पण आहे. आजची तिन्ही ठिकाणं नजरेत आणि मनात साठवून कोल्हापूरकडे परतत होतो, तर वळीव पावसाने मला वाटेतच पकडलं.
एका घरात आडोसा घेऊन पाऊस कमी होण्याची वाट बघत बराच वेळ इथं थांबून होतो. तर मित्रांनो, इथूनच तुमची रजा घेतोय. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. आवडला तर लाईक शेअर जरूर करा. परत भेटूच अशाच कोणत्या तरी नवीन प्रवासात. धन्यवाद.